Hello friends, welcome back to my channel. तर मार्गशीर्ष महिन्यातील कलशाला आपण साडी कशी stitch करायची हे आज बघणार आहोत. तर ही अशी साडी उरलेल्या कपड्यापासून आपण stitch करणार आहोत. एकच साडी दोन प्रकारामध्ये कशी नेसवायची हे मी तुम्हाला दाखवते. तर त्यातला पहिला प्रकार, ही अशी आपण साडी कलशाला नेसवू शकतो. तर आता हीच साडी दुसऱ्या प्रकारामध्ये कशी नेसवता येईल हे मी तुम्हाला दाखवते. हा जो गोल्डन कलरचा पार्ट आहे तो आपण असा आतमध्ये घालणार आहोत आणि मग ती साडी कलशाला नेसवणार आहोत. तर बघा, असं आपल्याला एकच साडी दोन पद्धतीने नेसवता येईल आणि देवीला एक वेगळा प्रकारचा असा लुक देता येईल. तर हा झाला आपला दुसरा प्रकार आणि व्हिडिओ ती शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल की साडी कशी stitch केली आहे. चला तर मग आता आपण पाहूयात. तर इथे मी असा एक कपडा घेतलेला आहे आणि त्या कपड्याचा मी असा डबल फोल्ड करून घेते आणि मी इथले वरचे मेजरमेंट मी 7.5 इंच टाकलेला आहे आणि जी हाईट आहे साडीची ती मी 8 इंच घेते. तर तुम्ही तुमच्या कलशाची हाईट किती असेल, तुम्हाला साडीची हाईट किती हवी आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता आणि इथले मेजरमेंट तुम्ही तुमच्या कलशाच्या राऊंडनुसार ते तुम्ही टाकू शकता. आता मी इथून जे 7.5 इंच जे टाकलेलं आहे त्याप्रमाणे मी सेंटरपासून 7.5 इंच असे टाकत टाकत असा हा राऊंड काढून घेणार आहे. असा मी राऊंड काढून तो मी कट करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला हाफ सर्कल मिळेल. तर आता हा पार्ट मी कट करून घेते. तर असा हा साडीचा आपल्याला हाफ सर्कल मिळालेला आहे. आता आपण याच्यावरती लावण्यासाठी माझ्याकडे अजून एक गोल्डन कलरचा कपडा आहे हा, तर तो सुद्धा मी एक 2 इंच फक्त कमी घेऊन इथून मी 2 इंच त्याची हाईट कमी करून घेऊन अशा प्रकारेच तो कट करून घेणार आहे. तर या लाल कलरच्या कपड्यानुसार मी 2-2 इंच असे कमी मेजरमेंट या कपड्यावर घेतलेला आहे आणि असा एक राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आता तो राऊंड शेप मी कट करून घेते. वरच्या साईडने असं सरळ कट करायचं आहे आपल्याला आणि बाजूच्या साईडने असा मी राऊंड शेप देऊन घेते. मी थोडंसं शिलाईसाठी 1 इंच जास्त घेतलंय.
अशा प्रकारे हा आपल्याला वरचा हाफ सर्कल भेटला. आता हा मी याच्यावरती ठेवून शिलाई मारून घेणार आहे. मी या पार्टला एक आणि या पार्टला अशी शिलाई मारून घेणार आहे. तर हा आपला साडीचा पार्ट आहे, हा वरचा गोल्डन पार्ट आणि इथे मी खाली रेड कलरचा पार्ट लावणार आहे. तर असं मी इथे एवढं एक 1.5 इंचाचं डिस्टन्स ठेवलेलं आहे. आता मी या साईडला इकडे फ्रिलसाठी एक मी 3.5 इंचाची इथून ते इथपर्यंत मी असं 3.5 इंच घेतलेलं आहे. 3.5 इंचाची मी अशी एक पट्टी काढून घेणार आहे. तर त्या पट्टीची मी खालच्या साईडला साडीला फ्रिल लावून घेणार आहे. तर बघा, तुमच्याकडे पण असा उरलेला जर कपडा असेल तर तुम्हीही अशा प्रकारे साडी stitch करू शकता. आपल्याला प्रत्येक वेळी बॉर्डरचीच साडी असावी किंवा कपडा असावा असं काही नाही, आपण उरलेल्या कपड्यांपासून सुद्धा अशी ही साडी stitch करून ठेवू शकतो. तर इथे आपला आता मेजरमेंट आणि कटिंगचा पार्ट पूर्ण झालेला आहे. तर आता इथून पुढे आपण stitching कसं करणार ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. मस्त अशी ही साडी बनणार आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवून घेऊ शकता. तर आता मी या खालच्या पार्टला आता शिलाई मारून घेत आहे. तर अशी इथे मी पूर्ण शिलाई मारून घेते. तर अशी मी या पूर्ण खालच्या पार्टला शिलाई मारून घेते आता. तर अशी मी ही खालच्या भागाला इथे शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता आपण साडीची फ्रिल शिवून घेऊयात. तर त्यासाठी मी अशा छोट्या छोट्या प्लीट्स मारत वरच्या साईडने एक टीप मारून घेते. अशा छोट्या छोट्या प्लेट घालत मी पूर्ण फ्रिल बनवून घेते आता.
तर आता इथे मी अशी ही फ्रिल तयार करून घेतलेली आहे. तर या फ्रिलला मी इकडून खालच्या साईडने सुद्धा अशी एक शिलाई मारून घेते. खालच्या साईडने अशी मी ही शिलाई मारते. ही फ्रिल आता मी अशी उलटी करून या सरळ भागावर लावून घेणार आहे. अशी ही आता मी या खालच्या पूर्ण भागावर फ्रिल लावून घेते. तर अशी ही माझी शिलाई मारून पूर्ण झालेली आहे. आता मी तुम्हाला सरळ करून दाखवते. तर हे बघा, ही अशी ही आपली सरळ बाजू आहे आणि अशी ही मी बाजूने फ्रिल लावून घेतलेली आहे. आता याच्यावरती आपण हा गोल्डन पार्ट बरोबर इथे सेंटरला पकडून असा जोडून घेणार आहोत. तर असा मी हा वरचा गोल्डन पार्ट इथे वरती जॉईन करून घेतलेला आहे. आता मी या वरच्या भागाला एक वरून अशी पट्टी लावून ती आतमध्ये फोल्ड करून घेणार आहे. तर मी आता या ज्या प्लेट्स घातलेल्या आहेत त्याच्यावरून पण शिलाई मारून घेते, म्हणजे त्या आपल्या प्लेट्स दाबून बसल्या जातील. तर इथे मी या अशा दोन नॉट तयार करून घेतलेल्या आहेत, तर ज्या मी इथे शिवून घेणार आहे की ज्या आपल्याला कळशाला बांधण्यासाठी उपयोगी पडतील.
तर अशी ही आपली इथे देवीची साडी stitch करून तयार झालेली आहे. बघा किती सुंदर दिसतीये. आणि तुम्ही ही अशा एक प्रकारात नेसवू शकता. आणि दुसरा प्रकार म्हणजे हा जो गोल्डन कलरचा भाग आहे तो मी जॉईन केलेला नाहीये, तर तुम्ही तो असा आतमध्ये फोल्ड करून नंतर तुम्ही पूर्ण अशी ही रेड कलरमध्ये सुद्धा नेसवू शकता. म्हणजे तुम्हाला ही अशी दोन पद्धतीमध्ये साडी देवीला नेसवता येईल. तर असा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा and thank you for watching.